हॅलो फ्रेंड, मी आज बनवणार आहे कढी. कढीसाठी काय घेतले माहिती का? हे एवढं ताक घेतले मी, दह्याचं ताक बनवून घेतले. आंबट दही घ्यायचं, एक दिवस आधी विरजलेलं, त्याचं ताक बनवून घेतले. आणि किती आहे बघा, हे एवढा तांब्या, तांब्या भरून नाही आहे, एवढं कमी आहे. तुम्ही बघितलं ना, एवढं कमी आहे. आणि असं ताक आहे. हां, तर त्याच्यामध्ये आता काय घेणार मी, हिरवी मिरची, कढीपत्ता, अद्रक आणि लसण. आणि ना ह्या जगामध्ये मी थोडेसे शेंगदाणे घेतलेत आधी वाटून, समजा सात आठ शेंगदाणे. आता त्याच्यामध्ये ही मिरची टाकायची, मिरची, अद्रक थोडी अवबडधोबड वाटलेली अद्रक आणि लसण राहू दे, लसण मागून फोडणीत घालते. आणि त्याच्यात हे पीठ टाकायचं डाळीचं, डाळीचं पीठ. हे बघा, पोह्याचा एक चमचा, आले श्रीषा एक मिनिट, पोह्याचा एक चमचा, एक आणि दीडच घेतला. हे बघा, पोह्याचा दीड चमचा, हा पोह्या दीड चमचा घेत, पोह्याचा दीड चमचा एवढा घेतला, जास्त नाही. एवढ्या ताकाला बघितलं तुम्ही, एवढा भरून पण तांब्या नाही आहे, एवढ्याला एवढं. आता ह्याच्यात थोडं पाणी टाकायचं आणि हे वाटून घ्यायचं. आता हे मिक्सरमधून काढून घेते मी आणि मग पुढची प्रोसेस तुम्हाला नंतर दाखवते. फ्रेंड्स, हे बघा, हे वाटून घेतलं मी, एकदम बारीक वाटून घ्यायचं बरं का. आणि वाटलेलं सगळं ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून असं हलवून, थोडंच पाणी, जास्त नाही, आणि ते ह्या तांब्यात टाकून द्यायचं. हे बघा फ्रेंड्स, मी ह्याच्यात हे टाकून दिलं आणि काहीच नाही, किंचित पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं. हे बघा फ्रेंड्स, मी ह्याच्यात टाकून दिलं ते मिक्सरच्या जगामधलं वाटलेलं. आता त्याच्यात मिऱ्याची पूड टाकायची, उगं थोडी किंचित किंचित टाकायची, जास्त नाही. धन्याची पूड, हळद, बस, आणि मीठ ह्याच्यातच टाकून द्यायचं. आपल्याला जितकं लागते तितकं आपल्या अंदाजानं टाकून द्यायचं. मिरची थोडी मीडियम टाकायची, कारण कढी ना कधी पण तिखटच चांगली लागते. झालं, आता फोडणी घालते मी त्याला. बघा फ्रेंड्स, फोडणीला मी कढीचे टाकले तूप. तुपामध्ये फोडणी घातली कढीला ना, एकदम नंबर वन कढी होती. आता टाकले जिरे मोहरी, आता टाकला लसूण आणि हे कढीपत्ता. फ्रेंड्स, ह्याच्यामध्ये ना कोथिंबीर वाटायची लक्षात नाही बघा माझ्या, तुम्ही कोथिंबीर एक टाकत जा. आता हे बघा, हे हे झालं पटकन हे टाकलं. तर मी काय म्हणत होते तुम्हाला, त्या वाटायच्या ह्याच्यामध्ये कोथिंबीर विसरली माझ्याकडून, ती कोथिंबीर एक टाकायची थोडी.
कोथिंबीर एक ॲड करा फ्रेंड्स तुम्ही त्या वाट वाटायच्या ह्याच्यामध्ये. झालं. ह्याच्यात थोडं किंचित पाणी टाकलं मी. कढी घट्टच एकदम मीडियम ठेवायची, पातळ पण नाही करायची आणि काही नाही, अशीच ठेवायची. आता ह्याच्यावर थोडीशी हळद टाकते मी, जरा पांढरी वाटायली म्हणून. आणि काही नाही, मस्त हलवायची त्याला आणि थोडी फुगू द्यायची. कढी उकळू द्यायची नाही फ्रेंड, उकळली का फुटती आणि मग ती चांगली लागत नाही. आता ह्याला चांगली बारीक गॅसवर पाच ते सात मिनिट ठेवून द्यायचं. हे बघा फ्रेंड, नंबर वन कढी तयार झाली. मस्त अशी ज्वारीच्या भाकरीसोबत गरम गरम भातासोबत खाऊन घ्यायची टेस्टी टेस्टी कढी. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल कढीची तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye friends.